अरे लय चिकुल तर भयानक झालाय बाबा.
मग पुढारी कुठला पेरू खाला सकाळ सकाळी?
हा डापण्या पोटऱ्याच्या शेतात काय कमी आहे का पेरू?
हाय का एक तर झाड हाय का शेतात पेरूचं? बरं तुझा मला एक द्या की.
हे मला एक द्या.
द्या राव द्या पेरू मला एक.
तुला का माहित आहे येड्या बोका?
हां
अरे पेरू आणताना चार बाऱ्या पल्लाव
मला तर वाटलं ही पेरू हाणल्याला दिसायला लागलाय. मला आलंय लक्षात माझ्या.
आणला दिसत.
तुम्ही देणार आहो का नाही मला सांगा नुसतं.
हे लय भारी द्या लागाला लागा
शंभर टक्के ही पाटला तिथला पेरू आहे. आताच्या आता पाटलाला फोन करून सांगेन मी, मला नाही पेरू दिल्यावर. मग
लागा सोमा लागा.
आता कसं अरे आलं बघ बरं.
एवढं का पाणी सुटले उनी करायलायस तोंडाला?
द्या राव पुढारी एक तर पेरू द्या द्या.
देऊ काय मग? तसं का बघायलाच कधी न मिळाले उनी. अरे पेरूच आहे,
लोकांची तर आणून ते आणून राव घरचं असले द्या द्या इकडं.
खायचा का नाही?
खायला द्या.
पाटलाच्या इथला इथं
मला माहीतच होतं
डापाडापीत नादच करा ना आपला.
म्हणून तर नाव आहे आपलं डापण्या पुढारी.
कशाला म्हणते मग डापण्या पोट?
पुढारी असलं कुठवर धंदा करायचा लोकांच्या चोरून आणून आपल्या भीतर लावावं की जरा झाड.
हा लागा लय कष्ट केले याला, चुरून आणले.
कष्ट आहे होय
हा का माहित आहे तुला? झाडावून तीनदा पल्लाव.
राव. ती गलीतला संडासा डबा चोरलेला ती बाई काल शिव्या द्याली होती.
हम्म
मग बंद करा हे असलं धंदा. रोज सकाळ सकाळी उठल्या उठल्या भांडण आहे. लोक सकाळ सकाळी देवाची गाणी ऐकली आम्हाला शिव्या ऐकावं लागते त्या सगळ्या गलीत.
जाऊ दे, संडाचा डबडा चोरला म्हणजे काय झालं आता? ते आपला जन्मसिद्ध हक्कच आहे, मग कसं करायचं?
मग नेहल्याला वापस आणायला येत नाही का तिकडंच?
आपल्याला कमी आहे काय?
हा
लय चुरू आपण डबडी तसली अजून.
अजून पण पण मी काय सवय सोडित ना म्हणा.
ऐ डापण्या पोटरी नाव कशा पायी पडले?
हा गलीत राहावं का नका त्या
जा राहू नको, तुला कोण राहा बी म्हणाले का?
जा म्हणजे
जेवाचा माणूस आहेस लागा माझ्यातून, तुला कसं जाऊन जाऊ देऊन जमते. ती दोन कुठे गेली?
कोणची?
ती तुझ्या मागडची.
याच्यामुळे ती नाही ते त्यांचं का मग मी सुद्धा येणार नव्हतो, पण असं तिच्या आईला म्हणून आम्ही गप्पच बसताव.
हा हा, म्हणजे आम्हाला तू बी लाव बुक्का म्हणजे जमते.
हम्म.
लागा मी तुमच्यासाठी आहो.
काय करताय रोज भांडणं आल्यावर आणल्यावर?
होय लागा, जाऊ दे मग. अं, पाटील काय म्हणते?
काय म्हणते रोज त्यांच्या इथलं पेरू चोरून खायला कसलं काय म्हणते?
पाटलाला कुठं माहीत झाले पेरू चोरले.
मग सांगितल्यावर कोण तर
होईल तावा होईल.
मग जनावर राखायला ती करमत आहे का नाही?
काय मजा आहे पाटील.
होय,
ए लय कर नको त्या डोंगराला येळभर.
तुम्ही काय तर गोठाळा घालायला काय करमाला तेव्हा?
ए बाबा,
हा
मस्तपैकी खरा फिरा आणाचा पार्ट्या असते त्या तुमच्याच एटीएम कार्डाहून.
हा, हे बुरट्यात खात मुरमुरण बिरमुरण खारा खात असते ती काय, त्याला सांग खारा खाऊनच का तिच्या
हे असलं कशाने फुगलंय मग हे चुरमुरत असलं?
गप लागा.
बायला. ए ती जाऊ दे. अरे त्या दिवशी हॉटेलात बैठला डाफना पोडाऱ्याचं कसं केलं आम्ही, तोंडावर च्या वाटला होता, विचार घ्यायला
काय केलंय? होय,
च्या तोंडावर हाणायला असं पुसून असं चटून पेत होतं चहा त्यानं.
त्याच्या अवलादच तसली आहे ना.
का नाही रे? हा इथं तोंडावर टाकला, अशी वगळं आली जिभेने चाटा लागले.
हं.
ऐ कशी तर लागा तिच्या आबरूचं खोबरच केलं तिथं चहा चावलं.
तसलं
बरं झालं पाटील, मला बी हीच पाहिजे होतं बाबा.
माझी मला लाज वाटली त्यानं तसं करलो असं असं चाटाले.
हा हा हा,
मग
आ मग तुम्ही राव त्याला घेऊन द्यावं लागेल का चहाचा कप पुन्हा? हाय ती भिकारी आपणाला माहित आहे.
आ, ती त्यात कुठं चा थोडा तर चहा होता, बाकीचं पाणी आम्ही बी ओतलं होतं.
हं. हं.
हा
बरं केलं.
पाटील हिथं गप्पा टाकीत बसलाव.
हा बसा. हा मग
आ, काय तर गावाचा विकास करायचं बघावं.
अरे गावच्या विकासासाठी आमचं वाटीभर रगत आटलं तर आटू दे, तू कशाला आमची काळजी करायला लागला?
आलाच गावाचा भला करणारा.
ऐ गप ए,
बाळ्या
गप बाबा,
गप गप,
थांब जरा बाळा थांब.
बसावा का न ग पाटला ना?
उठ उठ उठ.
ऐ बसू दे.
उठतोय ना आम्ही बसला का तू बसलाय आजवर इथं?
शेत कुणाचं आहे?
पाटलाच आहे.
उठ बघ तू.
तू उठ.
ए बरं जाऊ द्या.
ऐ ना द्या तू ग बस.
ए दापण्या पुढारी बसलय तिकडं, तिकडं बसलय.
कुठं
आल्या आल्या
आ ते जिथं नाही तिथं पुडी पुडी करीत आणि छातीच फुगवायला आलंय.
तू दोन्ही करून गोळ्या घालायलायस का काय?
मी दोन्ही कोण गोळ्या घालीत नाव पाटील.
हम्म
मला रात्री त्याचे कळाला आली आयडिया.
काय?
त्यानं काय करलंय, मला पाठीशी धरून गावा ही काबीज करायचं बघा लागलंय.
हा हम्म मग आम्ही आधी बी तुझ्या घराला आलो होतो बाबा, तुला घरकुल देतो, ही करतो ती करतो, तू ऐकायला तयार नाही.
पाटील, शी मला वाटायला ह्याची खिळी आहे बरं का पाटील.
हा हे खिळी बिळी नाही, येडायस तू.
पाटील ही गोड बुडून आपणाला लावेल गोडा.
होय गोड बोलून चुना लावासारखा आहे काय?
तू नाही नाही
अरे आम्ही कपाळाला बुका लावणारी माणसं थुका कसं लावू बर?
तू जाऊन तिकडे म्हशीला पाणी पाजा जा,
हा
हा
आमच्या बोलता जातो इथून.
लय गुणाचा वाघ आहेच.
ए बाळ्या तुझा त्या जनावराचं बघ.
ए थांबा, ए थांबा पाटील,
माणूस चांगला आहे पाटील.
हा
आपण काय करू, जाऊ कबड्डी खेळू.
हा हा
असं म्हणजे कसं येणार आहे.
डाफना पुढारी येणार आहे का? गोळाचा का त्याला?
कुत्री येऊन गोळता बघा मी तर.
कुत्रीने नवा याड आहेत.
आता लगेच
डाफना पुढाऱ्याला कोंबडीचा अंड गोळ्याने गोळू असं.
कशी आहे
चला चला.
आपण काय करू सांगू का?
हा हम्म काय?
जायच्या अगोदर गाफील ठेवू, म्हणजे डाव आपण कुस कबड्डी खेळलो मनाचं अन रिअल मध्ये धुवा.
हा कबड्डी नावाला धरलं की गोळाला चालू करा.
बरं हे हम्म. हे कोणा कोण होतं हे आमच्या कोणा तिकडून
शी आपणाला गोड म्हणून घोडा लागेल बरं का
मी सोडवाला येतो की जास्त झाल्यावर
नसता करतो पण तोंड तोंडाला पुढं आम्हाला जमतंय.
पाटील. पाटील घोडा लागेल बरं का आपणाला सांगा लागला.
है नाही तर बाबा आम्हाला घालशील मोहरीन, तू येऊन बस बोखांडी आमच्या.
शी होईल टापण्याहून पुन्हा.
आम्ही काय करीत नाव, मी जातो पुढे, पुढची सेटिंग लावतो, तुम्ही या मागटून,
हा हा आता हो मोही
अय बघ नाही
तुम्ही
है जाऊ दे बाबा.
तर
या रे
हा
बघ
गप या तुम्ही.
आलो तुझा
नाहीतर बघ मग.
तसा माणूस चांगला आहे हे म्हणावं.
चांगला कशाचा आहे बाबा, किती बाद आहे ते आमच्या आम्हाला माहित आहे पाटील.
बुळूक पलय का रे? अरे ह्याच्या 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 चड्डीला बुळूक पडलंय
या देव.
का नाही?
या बाबा
असलं बुळू काय गे.
ऐ असू नका, तुझ्या बी
उठ उठ
या देव.
आहे की तुझ्या बी दिसायला ये ना.
उठ उठ, जाऊ दे उठ आता.
हे माझ्या नाही पाटील राव, माणूस कोणाचा मी राव, तुमचा माणूस आहे राव मी.
पाटील माझ्या हा का
ए नाही नाही
नाही
नाही तर घे.
काय नाही,
बघा पाटील.
हा
ती एअर कंडिशन आहे.
I I
नाही विचारलं कसं.
असते असू दे, कसं असते निसर्गाने दिलेलं आहे. कधी कधी जीन्सच्या असल्या ताडपत्रीतून बाहेर निघायला लागतंय का नाही, मग त्यासाठी ती ठुरलं आहे कंपनीनं ह्यानं थोडीस.
चला आता जाऊ बास का आता इथं गप्पा ठोकत बसायचा. चला
चला ए चल ए चल
त्याच्या आबरू काढा म्हणतच बोलले बघा. चला मग. अशी घ्यायची नाही का?
थांब. कसं आहे बघितलं का?
उगा गोळा सुटला तर असं पाच पाच किलो गोळा येते ह्याला. आहे का
पाच पाच किलोचं येड आहेत का दहा दहा किलोचं म्हण.
उगा पेंट चारलं नाही ह्याला.
अरे आपल्या गावच्या आसपास चार पाच गावात निसते ह्याची शान आहे.
शंकरा नाव आहे अजून.
शंकर आहे. हा अरे बारक एवढं एवढं असताना वासरू टमटमात घालून आणलं होतं.
ह्याला तसं त्या निप्पल बाटलीने दूध पाजले की आपण आठवतंय का तुम्हाला?
निपल बाटली हा हा पाजली की येड आहेत काय.
तसले बारके लेकराचे दूध पाजाची बाटली आहे का?
ऐ ते मग मध्ये कापड आणलं नाही का?
आणा लाव की पाटील.
आलं आलं.
त्याला कुस्त्याला उशीर व्हायला आण.
पाटील पण ती मारल मला वाटा लागली मला.
पाटील बसवा मी बी
तुझा वास तुझा येऊ देऊ नको. ही वासाडा याला वास सहन होत नाही.
का राव पाटील असं असतंय का सांगा बरं? वडून आलेला हलगट हलगट आहे.
ओढून आणलेलं होय. नाही तुला तुला कोठ्यावर घेऊन बघावं लागतंय काय की.
मी बराबरच ओळखीलं. हा मी बराबर ओळखीलंय की चोरून आणलेला हलगट आहे.
सर काय हऱ्याला दिशा धाव तू
हा
इकडे ये.
बसू काय?
हा उचल आता, काय विषय आहे काय?
पाटील पाटील राव मला मारील बरं का पाटील.
नीट उचल हो. हा उचल उचल.
उचलता का पण? उचलता का
हा
पाटील?
नाही राहू दे राहू दे राहू दे, तू काय हे करायच्या लायकीचं नाही.
नाही नाही पाटील पाटील पाटील
मी दखल आहे. हा
पाटील चला मग मी बी बसू का?
माग
लांब हो लांब हो लांब हो.
पाटील बसतो की.
आता याला मागून कसा हाणताव? आले हात
चाल चल चाल.
चल शंकर
आले हाल.
लात मारील पाटील हे आम्हाला.
चला.
अरे त्याला रिवर्स गिअर टाकले आणि माग का सरकार आहे.
ए
ट्रेनिंगच नाही द्यायला आणि काय
अरे पाटील पाटील एक मारताय बरं का तुम्हाला.
पाटील होय, पुढे चलत ना काय का मागे चलते?
आता काय याला काय घेरबेर असलेली मागत सारखं लागले.
हा शंकर
त्याला कुठं आण रे याला बघतो तो तिथला आण.
बाबो मलाच लागाले पाटील.
लांब होय शरडाचं पिलू वाटलं काय तुला? इकडं आण, कसं पळत नाही बघतो.
नाही देतो, सावकाश देतो. हा का
मी मारतो रे दे.
अरे हाय
या की पुढे रे अजून एक असला तर पेरू राव.
लगा खायल्यापासून सारखं मला देणं मला देणं मला दे खा.
नुसतं एकट्याच बघायला तुम्ही असला उष्टा पेरू खाऊ काय मी?
मग गप की.
अरे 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 ही पेले का काय सकाळ सकाळी?
ए पेलं नाव म्या
हा मग लावंडा कसा काय लागलाय?
हम्म
म्या लय मोठी गेम केली आहे.
गेम कसली गेम?
म्हणजे पेरूच सांगितलास का काय? तुला माहित झाले का?
ह्यालाच म्हणते ती चोराच्या मनात चांदणं. कुठलं पेरू काय बोलायला तुम्ही?
हा, बोल काय म्हणतात?
म्या पाटलाकडे गेलतो, पाटलाला गोड बोलून म्या सांगितलंय
हा हा
येणार आहे आपल्याकडे त्यानं गेम खेळाला,
कसली गेम?
ए बाबा
आ ती पबजी डिलीट केली की.
पबजी डिलीट केली.
कबड्डी कबड्डी खेळाला, नवीन खेळाला आता.
कबड्डी नवीन आहे का?
ऐका की माझा प्लॅन तर ऐका, जुनीच आहे पण आपण नवीन सारखं खेळायचं कसं.
कबड्डी नवीन आहे का? हा हम्म.
हम्म
मी सांगितलंय पाटलाला, म्हणलो लय तुमच्याकडे पवार आहे म्हणलो, जावा डापण्यासोबत जरा कबड्डी खेळा म्हणलं.
हा हा.
आणि लगेच गुल्ल की होय होय लागा होय होय लागा म्हणलं मला बी.
मग अजून कसं आलं नाही?
येईल की सांगतो आता काय करायचं आहे.
हम्म
त्या ठिकाणी मी त्याला खेळ खेळाचा म्हणून बोलवून घेतलेला आहे, पण आपण रिअल मध्ये भांडण खेळाचं डाव साधाचा
भांडणं करायची का?
दुमसा की डायरेक्ट चिखलात.
अय बाबा नाहीतर मारते रे बाबा गेल्या वेळेस सारखं
नाही नाही पाटील मारतेच बरं का.
आले मारले होते मला.
ती बाळ्या अजून तसला त्यातला बसला अंगावर म्हणजे जीव जायचा एखाद्याचा खाली.
हम्म. एक तर एवढे एवढे साडे सत्तेचाळीस किलो ऐ तरी हा साडे सत्तेचाळीस किलो वजन आपलं.
कमी झालं काय मग ते?
आ त्या बाळ्याच्या पिंढरी तेवढी आहे साडे सत्तेचाळीस किलोची.
आलं कफिल का समजायला का काय?
अंगावर पाय ठेवायचा दम कोंडून जीव जाईल.
अय खेळाची कबड्डी
ऐका, बाळ्याचं टेन्शन घेऊ नका.
हम्म
मी काय करतो, आळ्याच्या आड जाऊन लपतो.
हम्म
तुला जर बाळ्या जास्त तुम्हाला टुरटूर करायला का पळतच येतो बाळ्याला मी हाव की म्या कशाला हो?
चलते.
लपतो अय लपतो जा बाबा लपतोच्या शाना. इथं आम्ही आज दोघ जण आहोत, ती दोन गेली ती कामाला आणि तुला आम्हाला दानाला.
कसाय तुम्हाला सांगू का,
हं
किती जण आहे ते ह्याला महत्व नाही,
हं
हा
किती जण आहे ते मिळून काम करणाऱ्याला महत्व आहे. एक जण का असना पण काम असं मर्दासारखं करायचं, ही माझं म्हणणं आहे रे पहिलेपासून. अरे तुम्ही दोघ जण कमी झालो काय?
तसं बी काय आहे अ मी आला आपल्या पोरे ज्याला ज्याला देवता रे म्हण की पुढचं
काय मला माहित नाही बाबा ते पुढचं.
पका पोराव पुढारी, ह्या गावताची शपथ खातो मी, तुम्हाला मारू देत नाव.
हे असलं करतय. हम्म हम्म
तुम्ही नुसतं बिलगाचं काम करा. तुम्हाला जर जास्त व्हाली येतोच मी आळ्याच्या आडून. विश्वास आहे का नाही?
जा
मी जातो, ती येतीलच तुमच्यापाशी.
डापण्या पुढारी तयार जा आता.
शेवडीनं काय होत नाही पुढारी. असा अजून अजून जरा एकदम मस्त. मी जातो मी जातो ती याचा वकुत आहे झालाय.
इथं
शंभर टक्के मला तोटाले तुमचा मार खायचा टाइम झाला.
तू गबस.
मी जरा घरी जाऊन येतो.
ऐ घरी जाऊन येतो.
आले हाल आले हाल.
मला का मार खाणं होत नाही बघा.
हर हर महादेव
म्हणजे बघा
महादेव
हर.
यमराज आलाय का काय?
मार.
या
माझा काळ बनून आला रे. हे हे लाकूड आणि हे मग म्हणजे कापड लागतंय पुन्हा जाताना.
त्याला लावा पाटील इथं तरी आपल्या चाराला.
अरे हाला खाऊ दे की. ए लांब होय बाबा.
पाटील मला खाल्लं लागलं बरं का पाटील. हो
आल्या हाय.
द्या सोडून चाराला खाऊ द्या.
हाय का नाम लिया शैतान हाजीर मध्ये सर काम आहे का नाही?
असा इथं आहे. राम राम पाटील, बसा.
राम राम. बसून घ्या बसून घ्या. आज कुस्ती का कबड्डीचा काय खेळ?
कबड्डीचा कार्यक्रम आहे डापण्यासोबत आपलं.
ए आता कबड्डी आहे काय हिथं लावायची का?
तुला गेल्या वेळेस कमी गोळले काय मी बरं?
तुला सांगायला आता ह्याला कोंबडीचा अंड गोळ्याने घोळ.
हा
चार पोराच्या जीवावर उड्या मारू नको.
ऐ
या आता होतो तुला एकटा बघतो तुला.
ए ए
माझ्या मांडी एवढा बी नाहीच केला का मग तू?
ए तू थांब. ए पुढारी, आट्टी उठीवनी जीवन आहे तुझा. एक जर ह्यानं जापडी दिली तर खुडबुड सुद्धा करा याचं नाही तुला.
मला बी हीच म्हणत आहे पाटील.
अल्लाह तुझं एवढं एवढं नाहीच, गप बस की जरा.
आणि तू उठलं की सुटलं पाटला मा पुढे येतोय हातभर छाताड काढून.
पाय कुठं पडशील कुठं धरला का?
हे ह्या वेळेस आता आपण आलो, डाव आपल्याला टाकायचा आहे का नाही
चालतंय.
बरं चालतंय, तुम्ही दिसत हा म्हणा पाटील.
आला गोळाच आहे. अरे मी डाव चालू होती की म्हणतो.
आता देखील तयार आहे आमची.
पुढे नंतर बोलू.
काय तर बोला ती पाटील.
काय म्हणा
लयच बोलायच लागा तुझ्या काना मागचा हाडूक दिसायला लागा लास लागलाय रोबा भानाला माझ्या पुढे. आ आलं कपिल का समज लागा काय?
सांग नुसतं. कारवाने कुत्राने खडी कान करून असं लालबुंद करून बागा लागलाय.
ऐ डापण्या पुढे नीट बोलाच.
टाकना पुढारी उठ उठ, लाव लाव.
चला पाटील चल, ते आपली मग मळी करू.
ए मग मग मली टाक रे इकडे, ह्याला दावितो.
ये रिंगणात,
हा मी पहिल्यांदा जातो, मी पहिल्यांदा.
तुला सांगायला हाराच नाही उचलून हे
अजिबात हारच ना.
ये
बाजू.
तुझा ए बाबा ए थांब,
रिंगणात.
हा ए शान आहे बर, शान आहे ही ही शान आहे.
माझी मी जातो शानेपणानं.
जाऊ द्या, आम्ही लढाव. जाऊ द्या, जाऊ दे जा.
आम्ही अडव
राहिलं.
आहे आता र तू आता जा.
त्याला जाव करायला बसत तीच म्हणतोय माझंच खरं ना.
नाही नाही उगायच काय तू. हा
आता जा बी मला तर जात नाही.
चल रे बाबा, तुला लय तुझं बघा लागला लय दिवसापासून.
ऐ रेषेच्या पाया पडून जाते ती इकडे इकडे त्याच्या पायात नका, इथून पाया पडून थांब.
रेषेवर उभारायला दम लागतोय.
वडावा पाटील रेश. अ पाटील तुम्ही नसते हो माझ्या
हा राहू दे आता नाही डोसकं फिरलंय आता ना. आता काय ये बघ, हो ये राहू दे इथं. हा ए चल ये मागे, हिला जाऊ आता. हाय काय करू पाळ्या. हा गाच
आता जमलं बघ बाळ्याचं.
तू की महागट कोंबडीवनी जीव आहे पण लय बोलायलाच रे.
ऐ, दम लागतोय रेषेपाशी उभारायला.
जा जा जा
कबड्डी कबड्डी कबड्डी
बाळ्या
रिपोर्टर तिकडून या.
कबड्डी कबड्डी कबड्डी
बाळ्या बाळ्या
धर धर धर.
Out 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 out
ए, ए. उलटी बी म्हणलं तर म्हणून नाही का तू?
out आहे, आउट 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 आहे, आउट.
आउट आहे बघा, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, यू रास्ता आउट आहे.
का आता कळाले का पावर तुला पाटलाचे?
दोघं बी आउट झालो काय?
इकडी
दहाला सांगाल तो इकडून या म्हणून तर ऐकत नाही ते.
तुमची दानतच नाही रे.
ए, मांडी थपट ह्याच्या मोही मांडी थपट.
माझ्या पाठीवर बस.
उठके का तिथंच बसतोच.
आज तू तुम्ही मला मारल्याशिवाय घरात नेत ना काही वाटा लागले.
इकडं नंदूला बोलावं लागते.
बोलूनच घेऊ, त्याशिवाय हे आपल्याला पेलत नाही ती.
कसं आहे उगा आपण दोन पोरं नाही ते आपली एकतर, उगा काय तर होईल कुटाना.
हम्म आपल्या दोघाचं वजन आणि त्या बाळ्याचं वजन एक व्हायला लागले.
नंदा कुठं गायब झालायच? आम्हाला दानाला लावतोस का काय? ये की मग लवकर ये, एक डाव झाला. ये याले ए उभार.
हा, येऊ दे येऊ दे येऊ दे, त्याचीच वाट बघा ना मी पण.
येते का नाही रे लगा लवकर ये.
फोन लावला होता वाटतं की आता
लावला होता की मग का टाकू रेड टाकू नंदा डेरिंग करायला लागा पाटील.
ए
आता ये म्हणा.
आता ये म्हणा थांब आपली रेड
तू ह्या जातीचा आहेस मला माहित होतं पाटील.
ए बाळ्या हा
धोका दिला ह्या अवलादीनं आपणाला,
मागस
ए डुकरा मला सांगतो जे कणी ह्याच्याकडे जातो बरं.
धोका दिला नसत्या अवलादा हे मला माहित होत.
हा चल येऊ दे हे बी, चल येऊ दे.
काय
टाकून दिलेली
ए ए
ए ए
डुकरावणी
ऋषीच्या पायाला होय.
ए ए ए
डुकरावणी
अरे
रेषेच्या पलीकडे हो.
माजलायच, ए डुकरावणी माजलायच, कुस्ती खेळून जिंकून दाखव.
ए नासक्या
ए तू थांब रे.
तुझ्यात किती पावर आहे मला बघायची होती. निघ पाटील
ए चला रे मागे
ए वा माग.
चार पदरी वाघाला ते नासक्या.
नुसतं मागे चला. अण्णा
तिलावा माती लावा कपाळाला माती आहे.
तू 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 तू
गवतच लावायला पाहिजे.
पुढारी हाडकलय बारकी आहे ती चेंदा मेंदा होतील.
हा ए हलक फिलक समजायला का काय?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जा
साडे सत्तेचाळीस किलो वजन आहे.
बाळ्या बाळ्या हो मोहरी
जावा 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 जावा.
येऊ द्या ह्यांना.
त्या वजनाचा एक बार आपण काटाच करू ह्याचा.
बाळ्या हो मोहरी.
मेलं बघ, मेलं बघ,
जिंकला पुढारी.
हरलात का?
ह्याच्या पाय आलं का फील कसं त्याला काय?
जा आता बाहेर. आता बिबट्या हाय खरा बाहेर आहे. उठ उठ साध्या बाळ्या, डुकर धडकल्याने धडकत्या ना त्याला.
बोललो आता कसकारले.
ए मागे येऊ दे, मागे येऊ दे.
जा माघारी येऊन उठ.
पुढारी तुम्ही ग बसा, माझी मी हाव ह्याला.
बाळ्या मला उठीव, बाळ्या मला उठीव लवकर.
जा बाळ्या, आई घाला बाळ्या बाळ्या बाळ्या.
ए पाड रे, ए उचल नाही बघ, ए उचल नाही बघ, उचल नाही रे गोळा रे,
केळा माझ्या पाटील.
ए गोळा लय मारलंय बघ हेन, मारलंय बघ हेन गोळा याला लय मारलंय बघा, लय मारलंय मला, लय मारलंय मला.
पुढारी सरक.
आ बाबो
कर तुला माझा
कर
ओय तो स्वाम्या
कोण कोणाचं नसतंय वागा.
ए, ए, काय
तुला बी धावतो आणि पाटलाला बी धावतो आता.
ह्याला वरी, ह्याला वरी घ्या, ह्याला वरी घ्या, ह्याला वरी घ्या, ए घ्या वरी.
तिकडे ह्याच्यावर ना काय काय ह्याच्यावर ना काय
बास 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 बास. ए मारू नका आता, मारू नका, ए मारू नको. ए सोमा थांब, ए ए थांब थांब थांब, ए ए थांबा, कोण सुद्धा मारू नका.
अशी गेम केली आहे.
ए ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस.
अरे मला माझं स्वस्त नाही.
कळलं का साडे सत्तेचाळीस किलो वजन. ए सोमा मारू नको. कळलं का पावा पाटील?
तुला धावतो रे.
पाटील कळालं का साडे सत्तेचाळीस किलो वजन? ए बाबू
धर आता ती बाकीची कुठं आहे ती?
नासक्या मागडून वार करतो
या देवो, या देवो,
थांबा थांबा पाटील, त्याचे कपडे काढून ह्याला उघड करून बांधू.
बाळ्या बाळ्या बाळ्या
थांब थांब
सोडा मला लय मारलंय
बाळ्या मारू नको लागा
थांब.
ना.
डब्ल्यू डब्ल्यूचा शॉट मार.
बाळ्या लागा.
एक दोन मान मान एक दोन
दोन एक दोन तीन. हा मेलं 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 मेलं.
मेलं मेलं ना मार मार.
या शोक एवढं ध्यानात ठेव, बाळ्याला मागटून वार करणं ही लय चुकीची गोष्ट आहे.
थांबा थांबा. गेलं.
काय केलाय? हे चला पळ पळ बाळ्या बाळ्या पळ.
तुम्हाला पाठी वाचवा की.
अरे मी बाथरूमला गेलतो पळत म्हणून तर मारलो होय रे.
लय मारले बाई यानं मला, लय मारले बघ.
मी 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 पाटलाला ताणून आणतो, मारतो.
बाथरूमला नव्हतं ती तुला सोडून पळून गेलतो.
हा
हा गटून वार केला रे.
ए डापण्या पुढे कधी मागून वार करीत नाही. साडे सत्तेचाळीस किलो वजन आहे. आलं का बिल का समजलं का काय?
तुम्ही दोघ जण बी चला, पळून जाता होय साल्यावर.
आण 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 आण.
बसा खाली, बसा.
मी
ये
अनाचा घाटात उपशी नाही.
सोमा कुठे गेला? थांबा, भांडणं करू नका.
काय लय मारले मला याने, लय मारले.
तू तर गप आहे, तू गप.
काय व्हायला आलंय खेळाच्या नावावर आपली भांडणं व्हायला ती.
आता बघतो की
ए
मागून वार केलाय.
पाटील आपण मिटवा मिटू घेऊया. ए पुढारी, प्रतिष्ठा आहे गावात पाटलाची.
हा
अरे साडे
पाटील पाटील
ए
सत्तेचाळीस किलो वजन.
नद्या वडू नका खाली.
आम्ही ए आम्ही तुझे कोणच,
हा
पाटील पाटील
तुमचे कोणच आम्ही. ए
होय आले आले बघ तरी.
ही लाईन नाच काय? अरे सरक तू.
थांबायचा दगड दगड घेऊन मारतो.
ह्याला ए दाब दाब ह्याला.
अरे भांडण स्वाम्या भांडण मिटवा.
सरक.
बाबा मला खाली पडू द्या, मला खाली पडू द्या.
सरका तुम्ही पुढे सरका.
अरे आण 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 आण
दगड घ्या ते.
आण आणि बी नाही ते सोड.
ए नको नको नको, पुढारी नको.
आण
पुढारी काय हातात घेऊ नका मारून, दगड मारू नका.
तुला पुन्हा बघतो रे.
तुला बघितला
बारा पुढे आले रे सरकार तुम्ही.
बस बस
ए
त्याचं जाबडत फाडी तो रा बाळ्या बाळ्या
दगड दगड मी आता थांबा, मी काय करतो, मखमली कापड हातरतो आणि खाली बसतो मी.
नंद्या ही कबड्डीचा ड्राम आहे. उठ गावच्या खर्च तुला आम्हाला मखमली
ए
ए थांब ए थांब.
भेटली.
शेवटी कसं काय असं ना पाटील.
बसा बसा पाटील, बसा बसा.
हा
ए भांडण उठके ओट.
ए उठ सोमा उठ.
मी का तुला सांगालो नंदा, कबड्डीचा खेळ होता म्हणून आम्ही पडती बाजू घेतली.
आज ह्याला जीवन थोडाचं नाव.
आमच्या छतारावर बसल्यावर दमगुटमळा होता आमचा.
थांबा पाटील.
गिरली का पाटील?
त्याच्या काढ चप्पल ह्याला धावतो.
कुठं दमा दमा ए दमा.
हा पितळावणी तोंडाच्या.
हाना त्याच्या छतावर हाना हो.
म्या काय म्हणताव, मी ही कबड्डीची घेतली आहे, ह्याच्या मागे काय तर मोठं कारण असेल म्हणूनच घेतली आहे का?
हा हा लय मोठं कारला आमच्या बोखांडी बसवत
तुम्हाला सतरादा सांगित होतो ही डोकेबाज माणूस आहे, त्याच्यावर मनावर घेऊ नका.
का सांगितलं होता
तुम्हाला तिथंच म्हणलं होतं की खेळी खेळायला बर का.
ए बाळ्या पाटील
तुला एक असा कुत्ता दिला सतरा जागी वाकड होशील तू.
तो गा बसाय
दमा
कोण?
आमच्या मध्ये बोलू नको.
पोरावानो, आता ही तर पुढारी शेतकरी आणि पाटीलच बोलल. दमा
हा
ए, आवाज.
दमा पुढारी तुम्ही बी जरा शांतीला धरा.
मी शांतीलाच धरला कायम.
पाटील तुम्ही बी शांतीला धरा.
नाही रे, येताना दिशी टाकून यायला पाहिजे होतं, मग बघत होतो एकेकाला.
लय खेळवणे हे कळला तुम्हाला नंतर कसा आता.
थांबा, माझं कारण तर ऐकून घ्या काय आहे नेमकं.
हा सांग तुझं कारण काय?
आता ह्या कबड्डीच्या निमित्तानं आपण आपल्या तिघाचा विरोध आहे, आपण एकत्र बसलो का नाही मांडीला मांडी लावून?
हा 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 मांडीला मांडी लावून बसलो गाड्या काय.
हा मग आपण एकत्र याच बघू की आता किती दिवस विरोध चालणार आहे.
हा मग
अहो एकत्र येऊन गावाचा विकास करू.
ऐ, दपण्या पोडरे.
ए पाटीला तुला
ए डाकण्या गड्या सांग तुझ्या मार लागलाय मला.
आज ह्याचा बुकनाच आहे.
तू गप्प ए.
ए
ए बाबा
मी बसतो रे
दमाना
एका पुच्याचा नाहीस तू माझ्या.
वाघा.
तू बसतो साईडला, डाकण्याच्या साईडला बसतो.
बस इथं बस बस बस.
थांबे.
बस इकडे.
हा हा
पाटील काय तर करून एकत्र येऊन गावाचा विकास करू आपण.
ए नंद्या, ए चला, या असलं पादर बोलत बसते, चला. आमच्या बोखांडी बसविलं माणसानं.
माझा चप्पल तुटला पाटील, पैसे द्यावा लागतील बघा उद्याच्याला.
हाय. ऐ.
ए ती मखमली आण, मखमली आण.
जाऊ दे. ए घेऊन जा तुझी मखमली.
माझा चप्पल तुटलाय, उद्याच्याला पैसे द्यावा लागतात.
कसलं मग मलिका पडबे हाय.
हाल बेकारी आवड पैसे मागते आपल्याला.
जाऊ दे, आपली गेम तर सक्सेस झाली की.
अरे नंदा लय वळलं लागा पाटलाला ना.
बाक मी काय केलं, रातभर मी विचार केला, काय तर करून पाटलाची जिरवावं लागते.
हा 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 लय लय जिरविली लागा ना.
माझ्या मनात कल्पना आली, कल्पना.
मी तर लय मारले अक्षरशः.
अरे बाबा बाळ्या जर ओरडत होत तर मला वाटाल तर करत का काय?
आव ते पाटील तर असं कोल्हा चिरकले म्हणजे चिरकत होत.
काय सांगायचं लागा तुला? काय झालं माहित आहे का? दगड घेऊन आलं का नुसतं असं केल्यावर भ्याज येत. मी कुठं हानीत होत? ए, आपल्यात कुठं दम आहे तेवढा हाणार.
पण खरं सांगू का, मी माझा हेतू वेगळाच होता. तुम्हाला दोघाला एकत्र आणायचं होतं आणि गावचा विकास करायचा होता. व असं गावातली जर दोन पार्ट्या झाल्या आणि भांडण जर चालू झालं तर गावाचा विकास कधीच होत नाही.
नाही तुझं बरोबर आहे ना, तू आपण गावाच्या विकासासाठी जाऊ का लागा पाटील दादागिरीच करते जाईल तिथं.
हम्म
एक एकदा आपली बी ताकद दाखवावं लागत असते.
आ
आता कशी बिही बिहून गेली बघ बर.
कशी बिली बघ बर.
बिहली त्या आता ही आपला पहिला प्रयत्न आहे. आपण अजून दोन तीन प्रयत्न करू,
ए दुसऱ्या प्रयत्नात तर खलासच.
म्हणजे जीवच मारता हो त्यांना.
अरे आजच मरत होत.
मी बाबा हो का आता एकत्र आणण्याचा प्रयत्न करीत ना, मला नको हो का पुढारी.
कांडच. तू मध्ये मध्ये लय करू नको, कांडच.
तुम्ही एकटंच असला हो का समजा रेशन कार्डच तसं आहे काय आहे ही नवीन निस शर्ट फाडून टाकला.
समजून घे. आया असली लय शर्ट फाटली ती एवढ्यानं का व्हालय?
फाडा अजून हे बघ फाटू दे मला न
अरे ये बघ दाप.
फाड.
फाडके. प्रत्येक गावाचं जर आपण उदाहरण घेतलं तर प्रत्येक गावामध्ये विरोधक वर्ग जास्त वाढत गेलेले असतात, म्हणून आपल्या गावाचा विकास होत नाही. विरोधक जास्त न होता आपण एकत्र येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आमचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
आणि घंटीचं बटन दाबा.